त्या रात्रीनं संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. सोळा डिसेंबर दोन हजार बारा, दिल्लीचं हिवाळी रात्रीचं शांत वातावरण. एका बसमध्ये घडला असा गुन्हा ज्याने संपूर्ण देश हादरला. त्या एका रात्रीनं भारतीय समाजाच्या अंतकरणाला आग पेटवली. ती होती निर्भया, निर्भय लढणारी एक तरुणी निर्भया. आज आपण जाणून घेणार आहोत त्या रात्रीचं सत्य, तपास आणि गुन्हेगारांचं आयुष्य आणि त्या एका आवाजानं बदललेलं भारताचं भविष्य. निर्भया. निर्भया म्हणजे ज्योती सिंग, तेवीस वर्षांची फिजिओथेरपीची विद्यार्थिनी. ती दिल्लीच्या एका हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करत होती. ती अभ्यासू, स्वप्नाळू आणि कुटुंबासाठी आशेचा किरण होती. सोळा डिसेंबरच्या त्या रात्री ती आपल्या मित्रासोबत सिनेमा पाहून परत येत होती. रात्रीचे सुमारे साडेनऊ वाजले होते तेव्हा त्यांनी द्वारका येथून वसंत विहारसाठी जाण्यासाठी बस पकडली. ती बस खाजगी होती, पण खोटं सांगून प्रवासी त्या बसमध्ये घेतले जात होते. त्या बसमध्ये आधीपासूनच सहा लोक होते. त्यानंतर पुढे जे घडलं ते ऐकून आजही अंगावरती शहारे येतात. सोळा डिसेंबर दोन हजार बाराच्या रात्री नवी दिल्लीत तिच्या पुरुष मित्रासोबत बसमध्ये प्रवास करणाऱ्या निर्भयाला बस कंडक्टर, क्लीनर आणि त्याच्या साथीदारांनी प्रथम अश्लील शेरेबाजी केली. दोघांनी प्रतिकार केला तेव्हा त्यांना जोरदार मारहाण करण्यात आली. तिचा पुरुष मित्र बेशुद्ध पडल्यावरती त्यांनी तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. महिलेने प्रतिकार केला, परंतु जेव्हा ती संघर्ष करून थकली तेव्हा त्यांनी ती बेशुद्ध असताना तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा ते अयशस्वी झाले तेव्हा त्यांनी तिच्या गुप्तांगामध्ये व्हील जॅक रॉड घातला, ज्यामुळे त्यांचे गंभीर नुकसान झाले. नंतर त्यांनी त्या दोघांनाही एका निर्जन भागामध्ये बसमधून फेकून दिलं आणि तिथून पळून गेले. लोखंडी रॉड वापरून तिचं शरीर फाडलं गेलं. मानवतेचा चेहरा काळवंडून टाकणारी अशी ती रात्र होती. ते दोघं रस्त्यावरती टाकले गेले. थंड रात्री रक्ताच्या थारोळ्यात पडलेले ते दोघं. जेव्हा पो लोकांनी पाहिलं तेव्हा त्यांनी पोलिसांना फोन केला. रुग्णवाहिका आली. निर्भयाला सफदरजंग हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिने अनेक दिवस मृत्यूशी झुंज दिली. डॉक्टर म्हणतात तिच्या मनात जगण्याची जिद्द होती, पण तिचं शरीर मात्र तिला साथ देत नव्हतं. एकोणतीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी ती सिंगापूरमध्ये अखेरचा श्वास घेतला. निर्भयाच्या मृत्यूनं संपूर्ण देश पेटून उठला.
दिल्ली, मुंबई, कलकत्ता प्रत्येक ठिकाणी आंदोलनं झाली. जनतेने एकच मागणी केली, बलात्काऱ्याला फाशी. स्त्रियांवरील अन्यायाविरुद्ध ही देशव्यापी क्रांती होती. तो क्षण भारताच्या इतिहासामध्ये लिहिला गेला, जेव्हा लोकांनी शांतता सोडून न्यायासाठी आवाज उठवला. दिल्ली पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली, सहा आरोपींना अटक केली. रामसिंह, मुकेश, पवन, विनय, अक्षय आणि एक अल्पवयीन मुलगा. तपासात हे सिद्ध झालं की ती बस खाजगी होती आणि त्या बससोबत रोज असेच काहीतरी गुन्हे घडवत होती. मुख्य आरोपी रामसिंहनं तुरुंगातच आत्महत्या केली, तर इतर आरोपींवरती न्यायालयीन खटला सुरू झाला. न्यायालयानं दोन हजार तेरामध्ये चार प्रौढ आरोपींना मृत्यूदंड सुनावला. निर्भयाच्या आईवडिलांनी आठ वर्ष न्यायासाठी लढा दिला. प्रत्येक वेळी आरोपींनी फाशी टाळण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी वीस मार्च दोन हजार वीस रोजी चारही दोषींना तिहाड जेलमध्ये फाशी देण्यात आली. देशभरात लोकांनी मेणबत्ती पेटवून निर्भयाला श्रद्धांजली वाहिली. आठ वर्षाच्या संघर्षानंतर निर्भयाला न्याय मिळाला, पण एक जखम कायमची राहिली. निर्भया प्रकरणात भारतात महिलांच्या सुरक्षेसाठी नवे कायदे बनले. दोन हजार तेरामध्ये निर्भया कायदा लागू झाला, ज्यात बलात्कार, छेडछाड, आम्लहल्ला यासाठी कठोरातील कठोर शिक्षा ठरवली गेली. महिलांसाठी हेल्पलाईन, फास्ट ट्रॅक कोर्ट्स आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी सुरक्षा वाढवण्यात आली. निर्भया फक्त एक व्यक्ती राहिली नाही, तर निर्भया म्हणजे एक चळवळ बनली. पण प्रश्न आजही आहे, आपण इतक्या वर्षानंतर खरोखर बदललो का? आजही महिलांना रात्री एकटं बाहेर जाण्याची भीती वाटते. आजही होणारी अनेक प्रकरणं दडपली जातात. बऱ्याचशा प्रकरणांवरती न्याय मिळत नाही. निर्भया प्रकरणानं समाजाला आरसा दाखवला की संस्कृतीची सुरुवात ही आपल्या घरातूनच होते. पुरुषत्व म्हणजे वर्चस्व नव्हे, तर संरक्षण आणि आदर आहे. निर्भया आता आपल्यात नाही, पण तिचा आवाज प्रत्येक मुलीच्या डोळ्यात आहे. ती जिंकली कारण तिने संपूर्ण देशाला जागं केलं.
तिचं नाव निर्भया. निर्भया निर्भय राहण्याचं प्रतीक आहे. आज जर आपण एका स्त्रीचा सन्मान राखला तर ती निर्भया पुन्हा जिवंत होईल. भीती नाही, विश्वास दाखवा. निर्भया आपल्यातच आहे. निर्भया प्रकरणानं आपल्याला शिकवलं की देशाचं भविष्य फक्त कायद्यानं नाही, तर आपल्या विचारांनी बदलतं. आपल्या समाजात आजही मुलींना घाबर शिकवलं जातं, पण मुलांना संस्कार नाही. एका मुलीनं मृत्यूपर्यंत लढा दिला, पण आपल्याला तिच्या लढ्याचा अर्थ समजला का? महिलांचा सन्मान फक्त कायद्याने नाही, तर प्रत्येक घरात, प्रत्येक नजरेत तिचा सन्मान झाला पाहिजे. आई, बहीण, पत्नी, मैत्रीण त्यांच्या मागे संरक्षण नाही, आदर असायला हवा. निर्भया आता नाव नाही, निर्भया एक विचार आहे की स्त्री सुरक्षित असेल तरच देश शक्तिशाली बनेल. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला त्रास होताना पाहाल तेव्हा कधीही गप्प बसू नका. तुमचा आवाज कुणाचं आयुष्य वाचवू शकतो. जगात भीती नव्हे, निर्भयतेचा विजय व्हावा, हीच खरी श्रद्धांजली आहे निर्भयाला. लक्षात ठेवा, निर्भया बाहेर नाही, ती आपल्या आत आहे. हा संदेश देण्याचा हेतू फक्त इतकाच आहे की समाजात महिलांविषयी संवेदनशीलता वाढवणे, युवकांना योग्य दिशा देणं आणि प्रत्येकाला बदल माझ्यापासून सुरू होतो हे जाणवून देणं. तुम्हाला हा संदेश कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की निर्भया प्रकरणानं तुम्हालाही विचार करायला लावलं, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा फक्त एका मुलीचा नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या सुरक्षिततेचा आवाज आहे. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, ज्याने अजून लोकांना जागं करता येईल. प्रत्येक घरात, प्रत्येक मनात आदर आणि निर्भयता पसरवूया. अशाच सामाजिक सत्यकथा आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण बदलाची सुरुवात ही आपणच करू शकतो. चला, निर्भयासारखं निर्भय जग निर्माण करूया.